आकाशात दिसणारी ही चंद्रकोर आणि त्यालाच स्पर्शून जाणारं हे रॉकेट, त्याच्याच बाजूला हे दुसरं रॉकेट जे निघून गेलं आहे त्याची पाऊलखुणा दाखवत होतं. आणि हे उधळणारे नुकतेच आकाशामधील रंग आणि ऐकू येणारा हा सगळा कुत्र्यांचा आवाज, जशी फिरायला आली तसा त्यांचा आवाज होता. आणि सोबतीला माझ्या पाठीमागं आणखीन हे दोन कुत्रे होते. चला अजून खूप फिरायचं आहे, अजून फिरूया, अजून दहा पंधरा मिनटं बाकी आहे. आणि काही मिनिटांच्या अवधीतच बघितलं तर वर आकाशामध्ये रंगांची उधळण झाली होती. असे छोटे छोटे पिंजलेले ढग नुकताच येणाऱ्या सूर्याच्या किरणामध्ये अतिशय सुंदरपणे न्हावून निघत होते ना. आणि त्याच्या समोरून रॉकेट पण जात होतं. अफलातून असं दृश्य दिसत होतं. आणि ज्यावेळेस ढग असतात ना त्यावेळेस दृश्य हे खरंच खूप असं अद्भुत वाटतं. कधी पण सूर्य उगवताना तुम्हाला रस्त्याच्या बाजूने दाखवते. आज शेताच्या बांधावरून दाखवू राहिलेली आहे. अतिशय सुंदर सूर्याचं दर्शन झालेलं आहे. आणि आपलं हे तिकडं नांगरलेलं शेत. आता हे सर्व जे भगव्या कलरमध्ये ढगांमध्ये रंग पसरले होते आता ते फिके पडले, कारण सूर्याचे रंगच इतका तेजस्वी, त्याचा तेजस्वीपणा सर्व रंगांना म्हणजे घेतलेल्या सुद्धा रंगांना काय करत होता, फिक्के पाडत होता. आणि बघा अगदी पांढरे फटक कसे हे ढग दिसत आहे. चला आता माझं फिरून झालं. आता अक्काची झाडझूड झाली, म्हणजे घरातलं सगळं आवरलेलं आहे. अजून माझं आवरायचं आहे. इकडे नेहमीप्रमाणे कुत्रा येऊन बसलेला आहे. आणि मग मी काय केलं, घेतला हा खराटा आणि एवढी सगळी जी पानं पडलेली होती ती आता मला झाडायची आहे. आणि खूप सारी पानं पडलेली आहे बघा इथून तिथून, इकडं तर खूपच म्हणजे खूपच. अरे बापरे, सगळे झाडांचीच पानं गळाली का काय. चला आता हे सर्व मला आहे ना एक एक करून झाडायचं आहे. म्हणजे आज सुद्धा अंगावर मातीच घ्यायची आहे झाडून झाडून.
आता कालपासून साचवलेला हा ढिगारा आज नेऊन कुठं तो एका जागी जाळते, म्हणजे कसं उद्या आणखीन पानं पडणार आहे, कारण आता पडायला सुरुवात झाली आहे सागाची. मग आता एकदा पडायला लागली म्हणजे ती प इतकी पडतात ना बस. आणि ही सर्व आहे स आंब्याची आता कमी पडतात, पण चिक्कूची खूप पडू राहिलेली आहे. आता हे एकदाच नाही, मी तीन ठिकाणी हे झाडून झाडून काय केलेलं आहे, ढीग साचून ठेवलेला आहे. आणि आता हा सर्व ढीग मी सगळाच तिकडं घेऊन जात आहे. इकडं काकांची देवपूजा चालू आहे, पण अजून मी बाहेरचीच झाडझूड करत आहे. अजून मला घरातलं पण आवरायचं आहे. अजून होळी यायला किती टाईम आहे, पण आपली होळी रोजच होते. परवाचीच काडीपेटी काढलेली संपली. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. बघा आता इथं करडईची भाजी मी चिरून घेतली आहे, सोबत तिकडं कांदा पण चिरलेला आहे, टोमॅटो चिरून ठेवलेले आहे, लसूण सोलून ठेवलेले आहे आणि यामध्ये शेंगदाणे आणि लसूण यांचा कूट केलेला आहे. तर आता ही भाजी मी काय करते, पटकन टाकून घेते. खूप काही स्पेशल आणखीन एक गोष्ट बनवणार आहे, ती तुम्हाला नंतर सांगेल. चला तोपर्यंत आपण भाजी करून घेऊया. तेल टाकलं, यामध्ये लसूण, ही माझ्या पद्धतीची भाजी आहे. त्याच्यामध्ये कांदा, कांदा आपल्याला छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यातच आपल्याला असं भा असं शि शिजवल्यासारखं करायचं आहे तेलातच. तसंही आपल्याला आता भाजी टाकायची, त्याच्यामध्ये शिजलच म्हणा. आता याच्यामध्ये आपण आहे ना अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकू. आता यामध्ये टोमॅटो छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये मी काय करते, टोमॅटो छान शिजावा आणि असे पेस्ट वाणी व्हावा म्हणून थोडेसे थोडं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे मऊसूत होऊन जाते, याच्यातच पडते आणि बरेचसे एकजीव होईल ते. आणि थोडंसं असं करून ते आणखीन बारीक होतं ते. आता खूप छान असा बा बऱ्यापैकी आपला हा टोमॅटो छान असा म्हणजे मौसूद झालेला आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे आणि ही लसूण हे पण मी असं छान याच्यातच परतून घेणार आहे. आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये बघा धणे पावडर दोन चमचे. आता आपण चिली फ्लेक्स टाकले की नाही, त्यामुळे मी इथं जी मिरची आहे ती थोडी कमी घेतलेली आहे आणि हळद, हे मसाले टाकून दिलेले आहे. यांना छान असं छान परतून घेते.
आता ही करडईची जी भाजी आहेत ना, ही मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती, नंतर चिरून टाकली होती. आता यामध्ये टाकून देणार आहे, अगदी कोरडीच बनवणार आहे मी. आधी ना काय करते, थोडी बसवते मग टाकते ही. आता ही एवढी बसली आहे, आता ही उरलेली पण टाकते. आज नुसती मी भाजीच खाणार आहे बरं का. <laughs> भाजीच एवढी झालेली आहे तर मीच एवढी भाजी पुरी खाणार आहे. याच्यावर पोळ्या क म्हणजे जी पोळी लागते ती कमीच करणार आहे, कारण आता भाजीच खायची मला. संध्याकाळपर्यंत पुरणार आहे बघा. चला आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, ही भाजी बसवली ना पूर्ण, तर त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, खूप नाही टाकायचं, आणि आपल्याला ती शिजून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली ही होणार आहे करडईची भाजी. तर चला आता मी काय करते, याच्यामध्ये अगदी थोडं पाणी टाकते आणि शिजायला टाकते. आणि हो, आपण मीठ टाकलं होतं ना थोडंसं, आता आणखी काय करू, थोडंसं मीठ टाकू, कारण आपण टोमॅटोमध्ये मीठ टाकलेलंच होतं. तर आता आता माझे ना हे एक दोन दिवस रेसिपीचेच लॉग येणार आहे, कारण काल पण रेसिपीचाच लॉग होता पूर्ण. चला आता ही भाजी शिजते, आता यांना हे यांचं काम यांच्यावर सोपवू आणि बाकीचे काम करून घेऊया. चला आता आपली ही पूर्ण जी करडईची भाजी आहे ना ती झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. आता मी हे खाली काढून घेते आणि त्यानंतर आता स्पेशल काय बनवायचं ते तुम्हाला दाखवते. मस्त अशी आंबट आणि तिखट भाजी झालेली आहे. मी काय करते आता हे पहिलं कणा मळून ठेवते. आता मला बनवायच्या डांगराच्या पुऱ्या. तर प्रथम काय करते, हे मी सर्व तयारी करून ठेवते, मग नंतर बाकीचे कामं काय जे धुणं वगैरे आहे ते कर आणि मग नंतर ह्या पुऱ्या बनवून. तर चला आता मी कशी बनवते हे दाखवते. हे सर्वप्रथम जे आहेत ना ह्या खाबावरचं हे सर्व स्वच्छ करायचं आहे आपल्याला. काय करावं, आईने तोंडी तोंडी सांगितलं तर मी तसं करते. मी काय पहिल्यांदा बन मी काय पहिले बनवलेले नाहीये, आईकडनं येतं खायला म्हणून काय बनवायचं. मस्तपैकी स्वच्छ केलेलं आहे, धुतलेलं आहे. आता याच्यात काय करते मी, खापा करते. ही अख्खी खाप जाते का नाही काय माहिती. कुकरमध्ये ना टाकते आणि त्याच्यात पाणी पण टाकते. आपल्याला हे काढायचं आहे, मग त्याच्यानंतर मग आता काय करू म्हणून आहे ना मी काय केलं की ते वाया पण जाऊ नये आणि हे करू नये. आई म्हणे असं शिजून घे.
ते पटकन होऊन जाईल म्हणे तुला. तर आता चला मी याला दोन कुकर याचे दोन तीन शिट्ट्या होऊन देते. हे पहा, असं पाणी टाकून मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. याच्या दोन शिट्ट्या होऊन देते आणि शिट्टे झाल्यानंतर लगेच आपण कुकरची शिट्टी गार झालेली आहे, आपण काढून घेऊ. याला सुद्धा काढून घेऊ. अगदी छान शिजलेलं आहे. तर काढल्या काढल्याच काय करतात हे लगेच काढून घेते. हे गरम आहे, गरम निघाली साल, ही बाजूला काढू. आपल्याला सालीचं काही घेणं नाही आहे, आपल्याला फक्त वरचा गर महत्त्वाचा आहे. तसं आता हे किसून सुद्धा करता येतं किंवा कापून सुद्धा करता येतं, पण मग काय होतं की ते खूप कठीण काम वाटतं, त्याच्यापेक्षा हे पटकन होऊन जातं. तर आई मला म्हटली अशीच कर, झटपट होईल. आता हा जो डांगर आहे हे सगळं अंदाजपंच आहे, कारण बहिणीने आणून दिलं होतं आणि मग त्याच्यातलं तिने मला एवढंसं ती मी दाखवलं मगाशी. तर म्हटलं भाजी तर कायमच करतो, तर चला करूया आपण डांगराच्या पुऱ्या. चला आता हे सगळं काढलेलं आहे. आता मी काय करते, यांना चांगलं बारीक करून घेते. आता याच्यातच काय करायचं आपण, गुळाचं पाणी करून टाकलं तरी चालेल बरं का. गुळाचं पाणी केलं ना तरी चालतं. आता मी डायरेक्ट काय, आता याच्यामध्ये पाणी आहेच ना, तर मग गुळाचं पाणी खूप पाणी पाणी होईल आणि खूप पुऱ्या कराव्या लागतील मला. त्याच्यापेक्षा काय करते, हा जो एक वाटी गूळ घेतला होता, तसंही मला वाटतं खूप होईल ते, त्याच्यामुळे करून हे करते मी असं, मग काय आरामशीर करता येईल सगळं. आता कितपत गोड हव्या ह्यानुसार मी काय घेतला, गूळ ठेचून घेतलेला आहे, कुटून घेतलेला, किसून पण नाही घेतलेला. त्यामुळे मग आता हे मला याच्यामध्ये ना गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण एकजीव करायचं आहे. त्याच्यासाठी गूळ आहे ना बारीक चिरावं लागतं. आता मी फोडून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता बघायला खूप टाईम लागेल. भांडी भरावं लागत आहे.
डांगराला लाल भोपळा पण म्हटला जातो, काशीफळ पण म्हटलं जातं. आणि हे जे बनवणाऱ्या पुऱ्या आहे याला घारगे पण म्हणतात किंवा घाऱ्या पण म्हटल्या जातात. तर हे लाल डांगराच्या ज्या पुऱ्या आहे हे बनवण्यासाठी ना आता हा जो गूळ आहे ना किसून किंवा कापून टाकला तरी पटकन होतं. पण आता मला काय करायचं आहे, बाकीचं पण काम आहे. मग आता हा गूळ विरघळेपर्यंत माझे बाकीचे कामंसुद्धा होतील.
चला आता हे बरंचसं मी बारीक करून घेतलेलं आहे. थोडा हे ठेवते बाजूला, याच्यामधला गूळ पघळतोय अजून. तर आता हे बाजूला ठेवते आणि बाकीची तयारी करून घेते. आता बाकीची तयारी म्हणजे मला कढई लागेल, ती भाजी कशा तरी काढून ठेवते, कढई घासून आणते, बाकीचे भांडे घासून आणते. चला आता हे झालं का पाणी पाणी.
आता मी हे झाकून ठेवून बाहेर गेली होती. माझं धुणं झालं सर्व, ती भांडे पण खरकटी जेवढी होती तेवढी घासून झाली. आणि आता
दहा वाजले, दहा. ते माझा व्हिडिओ चाला नाही कारण मी बाहेर होते. आणि पाहताना प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. असे दहा मिनिटाचे अकरा मिनिटाचे व्हिडिओ पाहतात आणि त्याच्यामुळेच माझा व्हिडिओ पुढे जात नाही आहे. पाहताना पूर्ण पाहत जा. चला आता हे मस्तपैकी काय झालेलं आहे छान. आता मी यांना एक जीव केलेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी हे जे आहे तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी छान यामध्ये टाकत आहे मी किती खसखस, यामध्ये वेलची टाकत आहे मी, वेलची पूड, वेलची म्हणजे वेलची पूड. आणि जायफळ अगदी थोडंसं टाकत आहे, जास्त नाही टाकू कधी जायफळ. हे पुन्हा काय करते, मिक्स करून घेते मी. बघा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि बघा ज्यावेळेस आपण गोड करतो त्यावेळेस थोडंसं मीठ टाकल्यानंतर जे गोड केलेलं आहे ते किती छान चवदार होतं की नाही, म्हणजे आणखीन मस्त त्याला चव येते. तर त्याच्यामध्ये मी काय करते, थोडंसं मीठ टाकते. चला आता त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे गव्हाचं पीठ आहे ते थोडं थोडं करून टाकायचं आहे. गुठळ्या पण नाही झाल्या पाहिजे. खूप होणार आहे पुऱ्या आणि ह्या पुऱ्या लगेच कराव्या लागतात, कारण कसं आहे याच्यात गूळ आहे, त्याला पुन्हा पाणी सुटलं जातं.
आता यात गव्हाच्या पिठाचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, तर आता हा जो आपण केलेला आहे ना मिश्रण, त्यामध्ये जितकं पीठ मावल ना, म्हणजे आपल्याला पुऱ्या होईपर्यंत थोडं घट्टसर पीठ कणिक करायचं आहे, तर तेवढं पीठ आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे.
आपल्याला पीठ हे कुठपर्यंत घट्ट करायचं आहे, आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहे, तर तसं आपल्याला पीठ हवं. तर जितकं अजून मावल तेवढं आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं पीठ टाकायचं आहे. चला थोडासा तेलाचा हात लावलेला आहे, म्हणजे हाताला चिटकत नाही ते. आता लगेच पुऱ्या करायला घेते, नाहीतर काय होईल, हे पाणी पाणी होईल. तिकडं लगेच कढई ठेवलेली आहे मी, इकडं पुरी कराय इकडं पुरी करायची आणि इकडं टाकायची. तेल टाकते मी याच्यात.
चला आता घारगे बनवायला घेते, म्हणजे घाऱ्या बनवायला घेते. तर पोळपाटाला आहे ना पीठ न लावता आपल्याला फक्त तेल लावायचं आहे आणि ते तेल लावूनच त्याच्यावर छोटा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला ही पुरी लाटायची आहे. आणि तळताना आपल्याला अगदी मंद आचेवर ह्या सर्व तळून घ्यायच्या आहे. जास्त जर आच लावली ना तर काय होतं, हे लाल पुऱ्या होतात, कारण त्याच्यामध्ये गूळ पण आहे की नाही, त्यामुळे आपल्याला पो पुऱ्या जाळून द्यायच्या नाही आहे. मग जळाल्या का त्या लाल होतात, जे लालसर येतात. तर आपल्याला अगदी मंद आच करून अशा मस्तपैकी खमंग भाजून त तळून घ्यायच्या आहे. आता इथं प्रत्येक पुरी जी आहे ना ती लाटायच्या वेळेस आहे ना थोडंसं पोळपाटाला तेल लावायचं आहे आणि त्यानंतर ह्या पुऱ्या बनवायच्या आहे, म्हणजे लाटायच्या आहे. आणि खूप असं पातळ नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. मी खूप असं घट्ट होईपर्यंत काही गोळा बनवलेला नाही आहे, म्हणजे जास्त गव्हाचं पीठ टाकलेलं नाही आहे, तर याच्यामध्ये डांगराचा जो स्वाद आहे तो पण लागला पाहिजे, गुळाचाही स्वाद लागला पाहिजे. ह्या त्यामुळे बनवताना थोडासा त्रास होतोय, म्हणून मी काय करते, पोळपाटाला तेल लावून ह्या पुऱ्या बनवते.
किती मस्त टम फुगली, वाव. दोन पुऱ्यानंतर दोन तीन पुऱ्यानंतर मस्त टम फुगलेली आहे, मस्त वाव. ही पहा आपली पुऱ्या, डांगराच्या पुऱ्या. चला आता सगळे एक एक करून घेते मी. थोडंसं जाडसर ठेवलं ना तर मस्त फुगतात ते. मग दुसरी पण मस्त टमटम फुगलेली आहे, पुढची पण सुपर. थोडंसं मंद आचेवर केलं ना तर छान होतात. एवढ्या साऱ्या पुऱ्या करायला मला जवळजवळ पावणे अकरा वाजले. चला आता पुऱ्या झालेल्या आहे आणि माझी आता आहे ना ज्वारीची भाकरी करून घेते. आता हा सगळा पसारा आवरते. आता हे बघा, हे बघा डांगराच्या पुऱ्या. आता याच्यातल्या बऱ्याच शाकाला नेऊन देते. एवढं डांगर दिलं होतं मला, म्हणे अजून घेऊन जा. बापरे, किती करावं लागलं असतं मला ते. चला मंडळींनो, बघा हा माझा जेवणाचा मेनू, करडईची भाजी, हा थोडासा खालचा संध्याकाळचा भात होता, तर म्हणजे रात्री बनवलेला खिचडी, ज्वारीची भाकरी आत्ताच केली आणि इकडं मस्त डांगराच्या पुऱ्या.
चला आता घेते जेवण करून, तुम्ही पण या.